जय ज्योती, जय सावित्री. मी सुवर्णा प्रफुल्ल खसाडे, माणिकवाडा, यवतमाळ. मी आपल्यासमोर घेऊन येत आहे सावित्रीबाई फुले यांच्या जीवनाविषयी माहिती. सावित्रीबाई फुले या भारतातील आद्य स्त्री शिक्षिका आहेत. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नाय नायगाव येथे झाला. त्या नऊ वर्षाच्या होत्या तेव्हा त्यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत झाला. ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना घरातच शिक्षण द्यायला सुरुवात केली. त्यानंतर अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडेवाडा येथे त्यांनी देशातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. मुलींना शिकविण्याची जबाबदारी सावित्रीबाई यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली. त्यांच्या या कार्यास काही लोकांनी खूप विरोध केला. लोक त्यांना अपशब्द बोलत, त्यांच्या अंगावर शेण फेकत, तसेच तर त्यांना जीवे मारून टाकण्याच्या धमक्याही देत. समाजाच्या भल्यासाठी त्यांनी अनेक ठिकाणी भाषणे केलेत. अनाथ मुलांना अनाथ आश्रम देणे हे त्यांचे ध्येय होते. अठराशे सत्त्याण्णवच्या भयंकर प्लेगच्या काळात त्यांनी प्लेगची लागण झालेल्या रुग्णांची सेवा केली. अशावेळी त्यांनी प्लेगची लागण झाली व दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचे निधन झाले. अशा या महानायिकेला कोटी कोटी नमन. जय ज्योती, जय सावित्री.